Welcome from once again to another video. ज्यांना समांतर आरक्षण माहीत नाहीये किंवा ज्यांना सामाजिक आरक्षण किती आहे, कोणकोणत्या प्रवर्गाला किती टक्के आरक्षण आहे तुम्हाला जर माहीत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. ठीक आहे, शिक्षक भरती 2025 साठी सामाजिक आरक्षण कोणकोणत्या कास्टला किती किती टक्के जागा यायला पाहिजे ते तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. आणि सोबत सोबत समांतर आरक्षणाचा फायदा किती होतो आणि जास्तीत जास्त संधी कोणकोणत्या उमेदवाराला असते या संदर्भात तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती मिळणार आहे. ठीक आहे, व्हिडिओ थोडा छोटा असणार आहे पण व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती मिळणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कायमस्वरूपी लक्षात राहणार आहे. जेव्हा जेव्हा तुम्हाला असं वाटलं की सामाजिक आरक्षणाला किती किती टक्के कोणकोणत्या कास्टला रिझर्वेशन आहे, कोणत्या कास्टला किती टक्के रिझर्वेशन आहे किंवा आरक्षण आहे किंवा समांतर आरक्षण किती टक्के असतं प्रत्येक याचं, त्यानुसार मी या व्हिडिओमध्ये सगळं सांगणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं नोटिफिकेशन बेल त्याला ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचं नोटिफिकेशन मिस होणार नाही. तर सगळ्यात अगोदर बघा आता, आणि हा Telegram चॅनल, WhatsApp चॅनल, बाकीचे चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि या चॅनलवर तुम्हाला यूट्यूबशी रिलेटेड व्हिडिओसुद्धा मिळणार आहेत, असं नाही मिळणार नाही, मिळणार आहेत. आणि शिक्षक भरती संदर्भात सुद्धा व्हिडिओज मिळणार आहेत. ठीक आहे, जे मेन चॅनल आहे आपलं हे. तर सगळ्यात अगोदर बघा आता सामाजिक आरक्षण कोणकोणत्या प्रवर्गाला किती आहे बघा. अनुसूचित जाती ज्या आहेत त्यांना 13% आरक्षण आहे, अनुसूचित जमाती ज्या आहेत त्यांना 7% आरक्षण आहे, नंतर विमुक्त जाती ज्या आहेत अ त्यांना 3% आरक्षण आहे NTA, नंतर भटक्या जमाती ब म्हणजे NTB 2.5% आरक्षण आहे, भटक्या जमाती क म्हणजे NTC 3.5% आरक्षण आहे, भटक्या जमाती ड म्हणजे NTD 2% आरक्षण आहे, नंतर विशेष मागास प्रवर्ग SBC त्यांना 2% आरक्षण आहे आणि इतर मागास प्रवर्ग OBC त्यांना 19% आरक्षण आहे आणि आर्थिक दुर्बल घटक म्हणजेच EWS त्यांना 10% आरक्षण आहे. ठीक आहे, कोणत्याही भरती प्रक्रियेमध्ये. आणि एकूण आरक्षण जर बघितलं तर 62% होतं, आता याच्यामध्ये उरलेलं राहिलं 38% म्हणजे 38%, तर ते असतं खुला किंवा राखीव प्रवर्गासाठी, सॉरी अराखीव प्रवर्गासाठी. ठीक आहे, पण आता अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, ट्विस्ट असा आहे की एक नवीन आरक्षण आलेलं आहे SEBC. SEBCना 10% देण्यात आलं, त्याच्यामुळे आता उरलेले 28% ओपनसाठी आणि 10% SEBC साठी. ठीक आहे, सामाजिक आरक्षण कळालं. आता तुम्हाला समांतर आरक्षण काय आहे ते सुद्धा सांगतो. समांतर आरक्षण कोणकोणत्या प्रवर्गाला किती आहे किंवा सॉरी कोणकोणत्या उमेदवाराला मिळतं आणि ते किती टक्के असतं, कारण की शिक्षक भरतीमध्ये तुम्ही बघितलं असेल समांतर आरक्षणावाले उमेदवार जे आहेत ते खूप लागतात. का लागतात त्याच्या मागचं रिझन बघा काय आहे. त्यांना कास्टच्या जागा तर मिळतातच, पण सोबत सोबत समांतर आरक्षणानुसार त्यांच्यासाठी जागा राखीव असतात, त्यासुद्धा त्यांना मिळतात. आता समांतर आरक्षण किती किती टक्के आहे बरं ते बघूया. महिलांसाठी 30% आरक्षण आहे. दुसरा नंबर लागतो माजी सैनिकांचा, त्यांच्यासाठी 15% आरक्षण आहे जागेमध्ये. ठीक आहे, नंतर दिव्यांग 4%, नंतर खेळाडू 5%, नंतर प्रकल्पग्रस्त 5%, भूकंपग्रस्त 2%, अंशकालीन उमेदवारांचा सुद्धा नंबर कमी मार्क्सवर लागतो, 10% आरक्षण आहे त्यांना. ठीक आहे, अनाथ जे आहे त्यांना 1% आरक्षण, एकूण आरक्षण आहे 72%, हे जे आरक्षण आहे ते.
आणि सर्वसाधारणसाठी 28%. ठीक आहे, आता मी तुम्हाला सगळं सांगितलं प्रत्येकासाठी, म्हणजे उदाहरणार्थ महिला, माजी सैनिक, दिव्यांग, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त किंवा अंशकालीन आणि अनाथ यांच्यासाठी सगळ्यांसाठी मी आरक्षण सांगितलं. आणि तुम्ही बघितलं असाल महिलांचा कट ऑफ किंवा माजी सैनिक किंवा दिव्यांग किंवा खेळाडू किंवा अंशकालीन उमेदवार हे मिळत नाही आणि त्यांच्यामुळे यांचा कट ऑफ जो आहे तो थोडा कमी लागतो. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही सामाजिक प्रवर्गासाठी किती टक्के आरक्षण असतं, जर तुम्हाला भविष्यामध्ये सुद्धा नाही आठवलं तर हा व्हिडिओ बघून घ्या. आणि जर समजा तुम्हाला असं वाटलं समांतर आरक्षण किती किती टक्के आहे माजी सैनिकांसाठी, खेळाडूसाठी, तर ते सुद्धा तुम्हाला मी याच्यामध्ये सांगितलं. ठीक आहे, तर हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. यानंतर सुद्धा एक व्हिडिओ येतोय, तो सुद्धा बघून घ्या. Thank you so much, take care, bye bye.